Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा ऋणानुबंध वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला व तुमच्या संपूर्ण परिवाराला News 24 सह्याद्री आणि नगर सह्याद्रीच्या संपूर्ण परिवारातर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री गुड मॉर्निंग बातमीपत्रात. मानवत शहरातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत बाल आनंद नगरीचे आयोजन करण्यात आले होते. बाल आनंद नगरीमध्ये भारतीय विविध राज्यांमध्ये बदलवल्या जाणाऱ्या विविध पदार्थांचे स्वतंत्र स्टॉल वेशभूषासह आनंद नगरीमध्ये लावण्यात आले होते. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्वांनी चिमुकल्यांनी बनवून आणलेल्या पदार्थांचा विकत घेऊन आस्वाद घेण्यात आलाय. कोणी कितीही नायलॉन मांजा वापरला तरी आम्हाला त्याचा काही फरक पडणार नसून आमच्या येवला मतदारसंघातील लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे असे म्हणत भुजबळांनी विरोधकांना टोला लगावलाय. देशभरात आता थंडीचा पारा आणखीन घसरणार आहे. पुढील काही दिवसात देशातील तापमानात घट होण्याचं पाहायला मिळणार आहे. भारतीय हवामान विभागाने वर्तवल्या अंदाजानुसार पुढील तीन दिवस उत्तरेकडे थंडीची लाट पाहायला मिळणार आहे. गस्तीवर आलेल्या पोलिसांवर दरोडाखोरांनी केलेल्या गोळी प्रकरणी पाच आरोपींना पकडण्यात अखेर अकोला पोलिसांना यश आले आहे. विशेष बाब म्हणजे या दरोडेखोरांना पोलिसांनी पंचवीस हजार रुपयांचे इनाम जाहीर केले होते. त्यानंतर तब्बल पंधरा दिवसांनी या आरोपींना पकडण्यात यश आलंय. तीस डिसेंबरच्या रात्री अकोला जिल्ह्यातील उरळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली होती. पकडण्यात आलेले पाच आरोपी परिसरात शिकारीसाठी फिरत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शनी शिंगणापूर येथील देवस्थानच्या सुरक्षा रक्षकावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात शनी शिंगणापूर देवस्थानचे सुरक्षा रक्षक संदीप दरंदले हे गंभीर जखमी झाले आहेत. रोडवर गाडी उभा न करता पार्किंगमध्ये उभा करा असे सांगितल्याने धारदार शस्त्राने सुरक्षा रक्षक संदीप दरंदले यांच्या डोक्यावर वार करण्यात आलाय. त्यानंतर आरोपी हा फरार झालाय. देवस्थानच्या ठिकाणी जास्त प्रमाणात गर्दी होऊ नये यासाठी पार्किंगची व्यवस्था केली जाते. त्याची सूचना संदीप यांनी संबंधित व्यक्तीला दिली, परंतु त्या व्यक्तीने संदीप यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यानंतर कामगारांनी काम बंद आंदोलनाचा इशारा देखील दिलाय. गुड मॉर्निंग बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून राज्यभर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यात जरी भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत एकत्र असले तरी स्थानिक पातळीवर मात्र महायुती कुरघोड्या आणि राजकारण सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. ahmednagar च्या महायुतीच्या मेळाव्यातून अनेक काहीसे चित्र पाहायला मिळाले. नगरच्या महायुतीच्या मेळाव्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांची अनुपस्थिती चांगलीच चर्चेत राहिली आहे. ठाकरे सरकारच्या काळात मुंबईतील बिल्डरला केलेली पन्नास टक्के प्रीमियर माफीमुळे मुंबई महापालिकेच्या डिपॉझिटमध्ये घट झाली असल्याचा आरोप मुंबई भाजप अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी केलाय. महायुतीतर्फे आज मुंबई उपनगराचा मेळावा रंग शारदा महासभागृहात तर शहर विभागाचा मेळावा यशवंतराव चव्हाण सेंटरच्या सभागृहात पार पडला. यावेळी केलेल्या भाषणामध्ये मुंबई भाजप अध्यक्ष आमदार शेलार यांनी ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केलाय. सामाजिक कार्यात पुढे राहणाऱ्या संस्थांचा महाराष्ट्राला समृद्ध वारसा लाभला आहे. या संस्थांनी नेहमी सर्व जाती धर्माचं हित पाहिलं आहे. लोकाभिमुख कामांमध्ये या संस्थांनी केलेले काम अतुलनीय आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे कुणबी समाजोन्नती संघाच्या वतीने मुलुंड येथे उभारण्यात आलेले हे देखील वसतिगृह असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. पत्नीच्या पाचव्या लग्नामुळे उद्भवलेल्या वादातून पतीने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मध्य प्रदेशमध्ये घडली आहे. गेल्या आठवड्यात इंदूरमध्ये पत्नीसोबत झालेल्या वादानंतर स्वतःला पेटवून घेतलेल्या पस्तीस वर्षीय व्यक्तीचा शनिवारी उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पाचव्या लग्नावरून आपल्या पत्नीशी वाद झाला आणि त्याचमुळे त्याने हे टोकाचं पाऊल उचललं अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील कुमठा शिवारात धक्कादायक घटना समोर आली असून मोबाईल चोरीच्या संशयावरून पंधरा वर्षीय शाळकरी मुलाची हत्या करण्यात आली आहे. हत्या इतकी निर्घृणपणे करण्यात आली आहे की क्रूरतेची सीमाच ओलांडली आहे. मयताचा एक पाय तोडून व चेहऱ्यावरचे कातडे सोलून टाकण्यात आले आहे. संतोष गोविंद घुले असे मयताचे नाव असून ज्ञानोबा देवनाळे असे आरोपीचं नाव आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.